हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे वटपौर्णिमा आणि मी चाललेले आहे वडाला. तर वडाला पूजा करण्यासाठी चाललेली आहे. तर तुम्ही सर्वांनी सुद्धा पूजा केली असेल. तर मी ज्या प पद्धतीने पूजा केली खूप छान प्रकारे. तर चला मग जाऊया वडाला. तर हे माझं घर आहे, घरातून बाहेर आलो आणि आता रोडनं चाललेलो आहे आम्ही वडाला. आमच्या इथून जवळच अगदी वड होता आणि शेजारच्या ताई आणि मी वडाला निघालो होतो. रस्त्याचा खूप आवाज येत असेल त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे. आणि वडाला गेला आम्ही कशी पूजा केली आणि खूप साऱ्या गमती जमती नवीन मैत्रिणी भेटल्या. चल तर पाहूया. तर इथं आलो वडाला आणि सर्वात अगोदर वडाला एक ताम एक पे पेरा पाण्याचा फेरा घालतात सुरुवातीला. तर आमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने मी केलेला आहे. तर पहिल्यांदा एक फेरा मार मारून घेतला पाण्याचा आणि नंतर पुढची पूजा चालू करणार आहे. तर सर्वात अगोदर बघा आमच्याकडे काय असतं, तर पाच दगडे असतात. ते छोटे छोटे दगड घ्यायचे धुवून त्याची पूजा करायची असते आमच्याकडं. तर ते धुवून ओळीनं मांडायचे आणि त्याला हळदी कुंकू वगैरे लावायचं आणि त्याच्यासोबत सुपारीची पण पूजा करायची. तांदळावरती किंवा गव्हावरती सुपारी मांडायची आणि त्याच्यावरती सुपारीची ग गणपती म्हणून पूजा करायची. तर पूजा केली गणपतीची आणि त्या पाच दगड होते त्याची पूजा केली आणि आता ओटी भरली. ओटी भरली आणि नैवेद्यसुद्धा मी घरून पुरणपोळीचा आणलेला, तो नैवेद्यसुद्धा दाखवला आणि नैवेद्यसुद्धा दाखवून झाला. आणि आता ठेवायचा आहे आंबा. आंबा झाला तर वस्त्रमाळसुद्धा ठेवली, कापसाची माळ जी होती ती माळसुद्धा वाहिली. आता आपली पूजा झालेली आहे पूर्ण. आता आपल्याला वडाला फेरे घ्यायचे आहेत. त्या माझ्यासोबत ताई आहेत, त्यांचीसुद्धा पूजा चालू आहे. त्यांची पूजा झाल्यावरती आम्ही वडाला फेरे एकसाथच घेणार आहे. तर खूप छान आजची पूजा झाली. मी तर म्हटलं नवीन ठिकाणी जर आपल्याला वड भेटतोय की नाही, लगेच नवीन ठिकाणी फौजींसोबत आलेलो आहे. तर इथे काही माहीत नव्हतं ना की वड आहे आहे पण कुठे आहे, कोण सोबत भेटेल ना भेटेल, खूप साऱ्या गोष्टी डोक्यामध्ये होत्या. पण झालं एकदाचं की एका शेजारच्या ताईंसोबत गेले आणि खूप छान अशी प्रकारे पूजा झाली. तर वडाला सात फेरे मारून घेणार आहे, जसं की तुम्हीसुद्धा मारले असतील काही महिलांनी. नंतर सात फेरे मारून घेतले वडाला आणि खूप छान अशी पूजा झाली आजची. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. वडाला सात फेरे मारायचं चालू होतं आणि आम्ही कुठे आलेलो आहे तर आम्ही फौजींसोबत फौजी क्वार्टरला आलेलो आहे. आणि इकडे कसं की थोडंसं नवीन एरिया आहे, अजून थोडंसं व्यवस्थित सेट पण नाही झालेलं, त्यामुळे काय माहीत नव्हतं. येऊन थोडे दिवस झालेले होते, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टींचं टेन्शन होतं ना की वड भेटतोय आणि अजून एवढ्या काय अशा मैत्रीण झालेल्या नाहीत, पण झालं थोड्याफार. तर त्या ताईंसोबतच वडाला आलेलं होतं. त्या शेजारच्या ताई आहेत आणि त्यांच्याच घरातले आहेत आणि बऱ्याचशा बायकांची इथं पूजा चालू होती. खूप गर्दी होती वडाला आणि खूप बायका म्हणजे ते लाईननं भरपूर असे वड होते, जवळ तीन चार वड लाईननं होते. तर आम्ही एका वडाची पूजा केली. बघा आता आमचे फेरे पूर्ण होत आले आहेत वडाचे, सात फेरे घेतलेले आहेत आम्ही. आता आमचा फेरा पूर्ण होत आलेला आहे.
आणि बरीचशी गर्दी होती, त्यामुळे आम्ही थोडा दुसरा एक शेजारी वड होता त्या वडाला गेलो आणि दुसऱ्या वडाला पण भरपूर गर्दी होती. आणि इथे आमचे सात फेरे पूर्ण झाले, जो आपण पतीसाठी म्हणा, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, संप आणि धन धान्य आयुष्य लाभो म्हणून आपण सात फेरे घेतो, ते फेरे पूर्ण झाले. आता आम्ही सुवासनी एकमेकींना हळदी कुंकू लावत होतो आणि आता अशा प्रकारे आमची पूजा संपन्न झालेली आहे. आणि तुम्हाला थोडं साईडला दाखवते मी, खूप गर्दी होती पाठीमागच्या सुद्धा वडांना. आणि अशा प्रकारे बघा पूजा आमची झाली आणि इकडं काही काही महिलांची पूजासुद्धा चालू होती. आणि की टाईम पण खूप झालेला, कारण की थोडा उशिराच गेलो होतो, कारण की पुरणपोळी स्वयंपाक वगैरे होता हे सर्व करून आम्ही थोडं उशिरा गेलो होतो.
चल म्हणव तिला.
इकडं काही बायकांची पूजा चालू होती. आमची पूजा आटोपली होती, पण माझी छोटी मुलगी एका ताईंचा फोटो काढत होती, व्हिडिओ काढत होती, त्यामुळे थोडं आम्ही थांबलो होतो. आणि इथं आम्ही सुद्धा छान असे फोटो वगैरे काढले आणि मस्त अशी पूजा झाली. आणि गेल्या वर्षीच्या ज्या खूप साऱ्या मैत्रिणी होत्या, खूप छान पूजा केली, त्यांना खूप सारं मिस केलं. तर अशा प्रकारे आमची पूजा संपन्न झाली. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.